पीपल्स एज्युकेशन सोसायटी तळोदाचे अध्यक्ष माननीय आप्पासाहेब लक्ष्मण बबनराव माळी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रंथपाल Deepak Krishnapuri Gosavi, modern English school व ज्युनियर कॉलेज बोरद तथा मुख्य संपादक तळोदा वृत्तांकन न्यूज चॅनल व पोर्टल परिवार. सतलोक आश्रम बैतुल येथे एक्कावन्न जोडप्यांचा झाला हुंडामुक्त विवाह. चारशे चाळीस युनिट रक्तदान करत त्यांच्या भक्तांनी समाजाला दिला मानवतेचा संदेश. सतलोक आश्रममध्ये झाला भव्य महासमागम आणि अखंड पाठ व भंडारा. मध्य प्रदेश येथील उडदन स्थित सतलोक आश्रम बैतुल येथे तीन दिवसीय विशाल भंडाऱ्याचे समापन झाले. नेहमीप्रमाणे संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यात नेपाळसहित भारताच्या अकरा आश्रमात कबीर साहेब यांचा निर्वाण दिवस मनवला गेला. या निमित्ताने आपण देश तसेच जगाचा विचार केला तर नेपाळसहित इतर देशामध्ये देखील कबीर साहेब यांचा निर्वाण दिवस मनवला गेला आहे. या संदर्भात एक महिना आधीच संपूर्ण विश्वातील लोकांना सोशल मीडिया तसेच घरोघरी जाऊन संत रामपालजी महाराज यांचे भक्त यांच्याद्वारे विविध पदावर स्थित उच्च अधिकारी तसेच सामान्य जनता यांना भंडाऱ्याचे निमंत्रण कार्ड देण्यात आले होते. त्या अनुषंगाने मोठ्या संख्येत लोकांनी आश्रमात उपस्थिती दर्शवली. या तीन दिवसीय विशाल समागम सोहळ्यात शुद्ध गावरान तुपामध्ये निर्मित बुंदी प्रसाद, चावलराम तसेच इतर अनेक प्रकारचे सलाद, त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्या भंडाऱ्याच्या माध्यमातून प्रसाद म्हणून देण्यात आल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार आश्रमामध्ये अनेक राज्यातील भक्तगण आश्रमात उपस्थित राहिले आणि शिस्तीतून भंडारा प्रसाद ग्रहण केला. या ठिकाणी असलेली शिस्त दुसऱ्या कुठेही इतर ठिकाणी पाहावयास मिळत नसल्याचे अनेकांकडून सांगण्यात आले. आश्रमामध्ये प्रदर्शनी स्वरूपात विविध प्रकारचे बॅनर लावण्यात आले होते, ज्यात कबीर साहेबांच्या लीला दाखवण्यात आल्या होत्या. या सर्व लीला श्रद्धाळू मग्न होत न्याहाळत होते. त्याचबरोबर पहारेदार सेवा ही दिलेले सेवेदार अगदी चोख बजावत होते. त्याचबरोबर भांडे धुणे तसेच भंडारा प्रसाद बनवणे, त्याचबरोबर झाडण्याची सेवा तसेच इतर अनेक सेवा ज्यांना सोपवली होती, असे सर्व भक्तगण मोठ्या उत्साहात दिलेली सेवा करताना या ठिकाणी दिसून येत होते. संत रामपालजी महाराज यांनी लिहिलेले पुस्तक ज्ञानगंगा तसेच इतर धर्माचे पवित्र सद्ग्रंथ प्रदर्शनी म्हणून या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्यात रामपाल महाराज यांनी जे काही सांगितले होते ते सर्व पुरावा म्हणून सर्व लोक या ठिकाणी पाहत होते आणि अचंबित देखील होत होते. तारीख सात फेब्रुवारी रोजी हुंडामुक्त प्रथा नष्ट करण्यासाठी एक्कावन्न जोडप्यांच्या सामूहिक विवाह, याला संत रामपालजी महाराज यांच्या भाषेत रमणी विवाह म्हटले जाते, असे विवाह या ठिकाणी संपन्न झाले. त्याचबरोबर या समागमामध्ये रक्तदान शिबिर देखील लावण्यात आले होते. या शिबिरामध्ये भक्तांद्वारे चारशे चाळीस युनिट रक्तदान करण्यात आले. तसेच पाच हजार तीनशे एकोणावीस लोकांनी देहदानाचे फॉर्म देखील भरले. तारीख सहा फेब्रुवारी रोजी संत गरीबदासजी महाराज यांचा अमर ग्रंथ याचे उच्चारण संत रामपालजी महाराज यांच्या आवाजात सुरू होते. तसेच या पाठाचे समापन दिनांक आठ फेब्रुवारी रोजी भोगवाणीच्या माध्यमातून संपन्न झाले. याचबरोबर संत रामपालजी महाराज यांचे अनुयायांचे अनुभव या ठिकाणी सांगण्यात आले. संत रामपालजी महाराज शास्त्र अनुकूल भक्ती सांगतात, जी मोक्षदायक आहे. संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान लोकांना समजत असून आतापर्यंत या तीन दिवसीय समागमामध्ये या ठिकाणी निशुल्क दोन हजार भक्तांनी नामदान घेतले असल्याची माहितीही आश्रमाकडून प्राप्त झाली आहे.